नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. या विशेष कार्यक्रमातून आपण अगदी career पासून ते मनोरंजनापर्यंत विविध विषयांबाबत थेट तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळवतो. प्रेक्षक हो, असं म्हणतात की बाळाला जन्म देणं म्हणजे स्त्रीनं नव्यानं जन्म घेणं. शिवाय वडिलांसाठी सुद्धा हे सुख अद्वितीय असतं. आज वंध्यत्वावर, गर्भपातावर अनेक आधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहेतच, पण ज्योतिषशास्त्र सांगतं की आई बाबा होण्याच्या सुखात आपल्या पत्रिकेतील ग्रहताऱ्यांचा वाटाही मोलाचा असतो. नेमका काय संबंध असतो ग्रहताऱ्यांचा याच्याशी, हेच आज आपण जाणून घेणार आहोत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ Pandit Shivkumarshhri यांच्याकडून. नमस्कार पंडितजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आजच्या चर्चेला सुरुवात करूया, पण त्याआधी पंडितजींची ओळख करून घेऊया एव्हीच्या माध्यमातून.
वास्तुभूषण आणि होरा विशारद Pandit Shivkumarshhri. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली तीन दशकं म्हणजेच तीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशा परदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. Pandit Shivkumarshhri बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
वा, आजचा आपला विषय आहे बाळ होण्यासाठी विलंब आणि उपाय. पंडितजी, खरंच हे पत्रिका पाहून कळू शकतं का की एखाद्या व्यक्तीला बाळ होऊ शकतं की नाही, किंवा का विलंब होतोय असं?
येस, नमस्कार. आजचा हा सब्जेक्ट खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा आणि क्रुशल पण आहे, कारण यामध्ये मी ॲज इंजिनियर म्हणून असूनसुद्धा या मुद्द्यावर मला बोलायला लागतं की संतती, बाळ वगैरे. तर टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू दोन्ही गोष्टींचा अभ्यास असल्याशिवाय काय उपयोग होत नाही. तर या विज्ञानाचे आणि आध्यात्मिकतेचे आणि ज्योतिषाचे सांगड घालूनच दरवेळा प्रश्नाचं उत्तर देत असतो. गेले तीसपेक्षा जास्त वर्षात काम करतोय. तर संतती होण्यासाठी पत्रिका पाहून कळू शकतं की संतती होण्याला विलंब होईल का, कशामुळं होईल, मग यात मुलाच्या संबंधी म्हणजे पुरुषाच्या पत्रिकेत प्रॉब्लेम आहे का स्त्रीच्या पत्रिकेत प्रॉब्लेम आहे, रिझॉल्व आपल्याला कसं करता येईल आणि त्याला काय पर्टिक्युलर्स केले पाहिजेत. कारण स्त्री आणि पुरुष म्हणजे स्त्री एक अर्धांगिनी असते, दोघांचं लाईफ जे आहे एकत्र, त्यामध्ये दोघांचं ट्वेंटी एटी आहे का फॉर्टी सिक्स्टी आहे, कुणाचं पर्सेंटेज कमी जास्त करून आपण काय उपाय दिले तर संतती होतील, हे उपाय पण देऊन आपण त्या पद्धतीनं पुढं जाऊ शकतो. But first you have to understand कुणाच्या पत्रिकेत प्रॉब्लेम आहे आणि तो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे.
अच्छा, कुणाच्या पत्रिकेत म्हणजे वधूच्या की वराच्या पत्रिकेत बाळ होण्यासाठी प्रॉब्लेम आहे हे सुद्धा कळू शकतं पत्रिकेतून.
येस येस हंड्रेड पर्सेंट कळू शकतो.
मग कधी नेमकं बघायची पत्रिका, म्हणजे लग्न ठरताना की नंतर आपल्याला अडचण आल्यावर?
बघा, दोन पॉईंट आहेत. संतत जेव्हा तुम्ही लग्न कराल तेव्हाच ती पत्रिका बघितली, आपण किती गुण जुळले, एवढे जुळले, तेवढे जुळले, एक नाडी दोष वगैरे. एक नाडी दोष हा प्रकार थोतांडच आहे. अनेक वेळा मी सांगतो, उगाचच घाबरून ठेवले, एक नाडी दोष आहे तर मुलं होत नाही असं काही नाही आहे. त्या मुलीच्या पत्रिकेमध्ये पंचम स्थान जर बिघडलं असेल तर हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी काही ना काही प्रॉब्लेम आहे, क्लिअर होतं. मग ते नॉर्मल डिलिव्हरी होणार आहे का I Y करायला लागणार, I Y का नॉर्मल प्रेग्नन्सी आहे का I Y करायला लागणार आहे का I V F करायला लागणार का सर्व का, या सगळ्याचा अभ्यास मी करून ठेवला आहे आणि या सगळ्यांचे उपाय देऊन संतती लोकांना झालेली पण आहे. तर प्रोसेस समजून घेऊन तसे उपाय दिले की होतात. आता पुरुषांच्या पत्रिकेत पण प्रॉब्लेम असू शकतो, फक्त स्त्रियांचा असो असंच नाहीच आहे. तर पुरुषांच्या पत्रिकेत काय प्रॉब्लेम, पत्रिका बघितलं कळतं पंचमस्थान वीक आहे बाबा, म्हणजे काय मॉर्टिलिटी रेट कमी असणं, स्पर्म क्वांटिटी कमी जास्त होणं, ऑन the spot बघितलं पाहिजे कळतं येस हा प्रॉब्लेम आहे. किंवा संतती न होण्याचा पण प्रॉब्लेम असतो. स्त्रियांच्या पत्रिकेत पण असे प्रॉब्लेम असतात, फिलोपिन ट्यूब असतात, ते ब्लॉक झाले की नाही झाले पत्रिकेत सांगू शकतो. अनेक वेळा असं होतं की दोन वर्ष माझ्याकडे किती शेकडो माझे क्लायंट आहेत, शेकडो म्हणतो, त्या लोकांना मी उपाय दिल्यानंतर संतती झालेले आहेत. अठरा वर्षानंतर संतती झाले, बारा वर्षानंतर संतती झालेली आहे, चार चार वेळा I V F केल्यानंतर पण उपाय दिल्यानंतर नॉर्मल प्रेग्नन्सी, नॉर्मल डिलिव्हरी हे पण झालेले आहे. ते नावासकट माझ्याकडे आहे.
तर सांगायचा उद्देश काय की स्त्रियांच्या पत्रिका बघितल्यानंतर कळतं की हे ऑपरेशन काय ऑपरेट करायला लागणार आहे का, ते फिलिपिन ट्यूब तर ब्लॉक नाही ना, लेफ्ट राईट काय नक्की कंडिशन आहे, ओव्हरीचं प प्रमाण जे परफेक्ट आहे की नाही, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे का, हे नॉर्मल डिलिव्हरी होणार आहे का सिझेरियन होणार आहे, सी सेक्शन, हे पण पत्रिकेत मी लोकांना स्पष्टपणे सांगतो. लग्न जेव्हा पत्रिका जुळली त्यावेळेला सांगतोच, किंवा एखादी पती पत्नी लग्न होऊन आलेले आहेत आणि संतती होत नाही, त्या दरम्यानच्या काळामध्ये पण आपल्या पत्रिकेतनं इव्हॅल्युएट करावं लागते नक्की पत्रिकेत प्रॉब्लेम काय आहे.
हं.
मग ते अनेक वेळेला विच दोन तीन वर्ष प्रयत्न करतात, प्रयत्न म्हणतो बाबा या मुलीच्या पत्रिकेत ऑलरेडी फिलोपियन ट्यूब ब्लॉक दिसते मला, त्या विदाऊट एनी ऑपरेशन काही नाही का ऑपरेट केल्याची संतती होणार नाही असं मला पत्रिकेत दिसतंय, मग तेवढं तुम्ही ऑपरेट करून ते पुढे जाऊ शकता, ते क्लिअर होतं. ओके, तर पुरुषाच्या पत्रिकेत पण ते क्लिअर होतं की नक्की काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे प्रॉब्लेम आहे, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे का, ते डिप्रेशन आहे त्यामुळे होत नाही का, या पण गोष्टी त्या ठिकाणी कळू शकतात. म्हणजे पत्रिका बघितल्यानंतर अगोदर असू दे नंतर असू दे हे कळतच कळतं. काय मागच्याच वीकमध्ये माझ्याकडे एक पंधरा दिवस झाले माझ्याकडे क्लायंट आले होते, <clears throat> आई आणि मुलगाच होते.
अच्छा.
मुलाची पत्रिका भेटली, आई म्हटली की या मुलाचं लग्न प्रत्येक मुलीला नाही नाही नाहीच म्हणते, लग्न करायचं कळत नाही, कधी योग आहे. त्या पत्रिकेत बघितलं, पण ते कळालं मला, बघितलं बघितलं म्हटलं या ग्रह जी दशा आहे यानुसार या व्यक्तीला स्त्रीचं अट्रॅक्शन असू शकत नाही, स्ट्रेट कळलं. मग त्याला सरळ विचारलं, तुला कोण पार्टनर बिटनर आहे का? हो हो हो, सत्य परिस्थिती आहे, माझ्याकडे आहे नाव, त्या नावासकट आहे. ओके हो म्हटलं, मला ते अट्रॅक्शन काय नाही, मला लग्न करायचं नाही.
म्हणजे पुरुषांप्रती त्या पुरुषाला अट्रॅक्शन.
हां हो हो ते एक पार्टनर.
अच्छा.
दुसरा एक असं आलं होतं, आई आणि मुलगा मुलगाच आले होते आणि तो मुल मुल मुलगा नव्हता, आई आली होती. ती म्हटली की मुल लग्न झालेलं आहे, ओके, म्हणजे मुलीची आई आली होती, लग्न झालेलं आहे, मुली म्हणजे आता सहा सात महिने लग्न होऊन, पण तो मुलगांचं दोघांचं काय वैवाहिक जीवनात प्रॉब्लेम आहे. तो मुलगा मुलीकडे विचित्र नजरेने बघतो आणि हातपाय आपटतो, घरातून निघून जातो, अशा गोष्टी करतो.
हं.
पत्रिकेत भेटलं, मॅडम एकच मला प्रश्नाचं उत्तर द्या, सहा महिने लग्न होऊन झालेलं आहे, पण या दोघांचं रिलेशनशिप काय आलेलं आहे का नाही, पहिलं मुलीला विचारलं. तेव्हा यस म्हणणं मग आलेलं नाही. म्हटलं हा मुलगा पुढे जाऊ शकत नाही, लग्न तुटणार आहे, it it is not possible, या मुला पत्रिकेत हे होऊ शकत नाही. त्यामुळंच तो असं अग्रेशन किंवा त्याला ते हे होतं की मला बायको आहे समोर, मला काहीच करता येत नाही, या भीतीपोटी या गोष्टी होत आहेत. आता डॉक्टरांना दाखवा, तुम्ही काय करा म्हणता, तो काय प्रश्न आहे, डॉक्टरांचा डॉक्टर बघू देत. मग माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू असा आहे, म्हणजे मुद्दा काय आहे, आपण कुठल्या लेवलपर्यंत जाऊ शकतो हा महत्त्वाचा मुद्दा. एवढा एकच पॉईंट लक्षात घ्या. हे ठासून सांगायला तुम्हाला तीस पस्तीस वर्ष जायला लागतात, त्याशिवाय तुम्ही सांगू शकत नाही. आणि समोर मुलींच्या बाबतीत असं होतं, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी क्लिअर होतं की पुढं जायला पाहिजे का नाही. काय काय मुलांना वाटत असतं ते नकोच आहे मला, लग्नच करायचं नाही मला, इच्छाच नाही माझी, काय करायचं लग्न करून, कशाला नवरा पाहिजे, कशाला सासू, कशा मुलं पाहिजे, अशी सायकॉलॉजी असली पत्रिका पटकन कळते.
अच्छा.
हां कळते, मी लोकांना डायरेक्ट सांगतो हे असं सायकोलॉजीमुळे असं व्हायला लागलं या मुलीचं. लोक काय बोलत नाहीत, पण गप्प बसतात. मला काय आणतं पंडितजी काय बोलतात, काय किती गप बसलं काय फरक पडत नाही, मला पत्रिका पडणं सगळं कळतं.
<chuckles>
आणि लोक काय डायव्हर झालेला असतो, सांगतच नाही डायव्हर झाला, म्हणजे डायव्हरची पत्रिका आहे. हो सर आम्ही लिहिलेलं नाही डायव्हरची.
मला कोणी असं गप्प गप्प असलं तर मला कळत नाही असं नाही, मला लगेच कळतं. मुद्दा काय, माझी इच्छा काय, सांगितलं मला आनंद आहे, काही प्रॉब्लेम नाही. क्लॅरिटी होती की कुठल्या माणसासमोर बसलेलं आहे आणि तुम्हाला गॅरंटी रिझल्ट मिळण्याची गॅरंटी असते. मुद्दा संततीचा आहे, तर मल्टिपल पॉईंट आहेत त्यामध्ये की एवढा एक्सपिरियन्स असल्यामुळे, इतक्या एक्सपिरियन्स गेल्यामुळे मला माहिती आणि काय माझे डॉक्टर मित्र बरेच आहेत. ओके, मी बारावीला असताना, मी इंजिनिअरिंगच्या बारावीला असताना माझे दोन, एक डॉक्टर रावण, डॉक्टर पवार, माझे मेडिकलचे ते एम बी बी एस करायचे झालं होतं आणि ते जायचे गव्हर्नमेंट ऑफिस, ते मला कायम त्यांची पुस्तकं वाचून डिस्कस करून तेव्हापासून मला ते इंजिनियर जरी जायचं होतं अगोदर, पण अगोदर डॉक्टरांचे बरेच डॉक्टर, चाळीस पन्नास डॉक्टर मित्र आहेत.
अच्छा,
मी अभ्यास करतो, विचारतो काय वगैरे, कारण मी कोरिलेट करतो, मला पत्रिकेतनं कुठे त्याला जोडता येईल की ज्यामुळे लोकांना परफेक्ट, हां परफेक्ट लोकांना सांगता येईल.
म्हणजे खात्री करून घेता आपण व्यवस्थित. हम्म, बरोबर आहे. प्रेक्षक हो, तुम्हालाही जर बाळ होण्यासंबंधात किंवा लग्नासंबंधात, career संबंधात काही तक्रारी असतील, काही अडचणी असतील तर आपण नक्कीच पंडितजींशी संपर्क साधू शकता, त्यांना भेटू शकता. त्यासाठी आपण या स्क्रीनवर त्यांचे संपर्क क्रमांक पाहू शकता आणि त्यांचे भेटीचे वार, कोणत्या ठिकाणी तुम्ही त्यांना भेटू शकता याचे संपूर्ण तपशील सुद्धा आपण या स्क्रीनवर पाहू शकता याच कार्यक्रमात. पंडितजी, आपण सांगितलं की एखाद्या दाम्पत्याला जर बाळ होत नसेल तर स्त्रीमध्ये काही अडचण आहे का, आरोग्य संबंधित पुरुषामध्ये आहे का, हे अचूक ओळखून आपण त्यांना उपाय सुचवता आणि मग पुढे त्यांचं वैवाहिक जीवन फार उत्तम होतं, त्यांना बाळ होतं.
येस,
आता मिळा मिळू शकते एखाद्या दाम्पत्याला अशा प्रकारे गुड न्यूज.
बरोबर.
पण अशाही काही केसेस असतात की ज्यामध्ये सातत्याने गर्भपात होतोय किंवा बाळाची वाढच होत नाहीये, तर याची काही कारणं आपल्याला पत्रिकेतून कळू शकतात का?
येस, आता गंमत सांगतो तुम्हाला मी. मी इंजिनियर आहे, डॉक्टरांचा रिस्पेक्टच करतो, त्यात काय डाऊट नाही. पण माझ्या असे कितीतरी लोक येतात, आमच्या दोघांचे पण रिपोर्ट चांगले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण I V F पण झालेलं नाही, first I V F fail, second I V F पण असं पण झालेलं आहे. डॉक्टरांना विचार नाही, सगळ्या दोघांचे रिपोर्ट तर चांगले आहेत, मग त्यांच्या नॉलेजचा मला काही प्रश्न नाही, पण मला पत्रिकेत बघितलं कळतं बाबा ह्या कशामुळे हे काय होत नाही आहे. आणि तेव्हा त्यांना आपण उपाय देऊन ते झाल्यानंतर त्यांना संतती झालेले डॉक्टरांचे उपाय डॉक्टरांनी तुम्ही करा म्हणून सांगतो, ते काही मी अडवत नाही, पण माझ्या पॉईंटवर मला जे पाहिजे ते उपाय दिल्यानंतर ते गॅरंटीडली त्याने लक्षात घ्या. संततीचा पॉईंट म्हणजे कसं आहे की त्या स्त्रीला त्याच्या जीवनामध्ये नवीन बाळाला आणायचं, नवीन आत्म्याला आणायचं आहे, तर ते प्रोसिजर आहे. मी एक विधी देत असतो लोकांना की डायरेक्ट तुम्ही काय करा, स्वतः हा विधी करा, पहिल्यांदा प्रिपेअर राहा, you should prepare. परीक्षेला कसं प्रिपरेशन करतो, अभ्यास करून मला परीक्षा द्यायची, तसं तुम्हाला बाळ पाहिजे, नुसतं म्हणून काय उपयोग होणार आहे? तुम्ही डिव्हाइन पॉवरला मागितलं पाहिजे, देवा मला चांगला आत्मा दे, ज्यामुळं सुसंस्कृत चांगलं बाळ मला मिळू दे. ही अपेक्षा बाळगण्यासाठी संस्कृत mantra आहे, बाकी गोष्टी ते करणं गरजेचं आहे. फर्स्ट पॉईंट, आनंदी राहणं सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे. आणि <clears throat> जे बाळ येणार आहे ते नक्कीच माझं लाईफ बदलून टाकेल, ते एकदम हाय इंटेलेक्च्युअल लेवल, चांगल्या क्वालिटी, फायनान्शियल स्टॅबिलिटी, या सगळ्याचं टाईपचं व्यक्ती माझ्या बाळ माझ्या जीवनामध्ये येणार आहे. हा confidence first point, you should prepare, mentally prepare पाहिजे. नंबर दोन, लक्षात ठेवा, जेव्हा बाळ जन्माला येतं ना, पहिलं भ्रूण जे तयार होतं, ॲक्च्युली लाईफ जे एंटर होतं ते वया पस्तीस ते बेचाळीसाव्या दिवशी ॲक्च्युली लाईफ एंटर होतात त्या एम्ब्रिओमध्ये, तोपर्यंत लाईफ एंटर झालं नसतं. हा टेक्निकल डाटा आहे. आणि लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी ते नव्वदाव्या दिवशी हे बाळ डिसाईड करतं की पुढं कंटिन्यू करायचं का नाही करायचं. This also technical point आहे, मी जे का बोलतोय त्याला आधार आहे म्हणून बोलतोय. म्हणजे बा चौऱ्याऐंशी ते नव्वद दिवशी ते बाळ इतक्या फ्रस्ट्रेशन लेवलला ती बाई आली असेल किंवा पॅनिक कंडिशनमध्ये आली असेल किंवा लक्ष देत नसेल, हेळसांड होत असेल, लोकलमध्ये जा, इकडं जा, इकडं जा, ह्या किंवा ज्या फिजिकल जास्त एक्सटेन्शन्स होत असतील तिच्या, म्हणजे ती जर लक्ष नाही दिलं त्यांना तिने चौऱ्याऐंशी नव्वद दिवसापर्यंत, तर ते बाळ मिसकॅरेज होऊ शकतं. This is one of the reason. आणि यासाठीच आपल्या ह्याच्यामध्ये गर्भसंस्कार दिलेत की बाळ जेव्हा पोटात येईल, बघा तुमची जी स्त्री आहे ना, त्या स्त्री म्हणजे त्या बाळाची पहिली टीचर आहे. ते बाळ डायरेक्ट कनेक्टेड असतं, नाळ कनेक्टेड असते ना, जी बाई विचार करते स्त्री, ते सगळं मुलापर्यंत पोचतं, जे खाती ते पोचतं, विचार करते ते पोचतं, जे पाहते ते पोचतं. अशा वेळेला सगळ्या गोष्टी चांगल्या होणं, स्पिरिच्युअल होणं, सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आज अभिमन्यूची गोष्ट माहिती आहे, सुभद्राने जे काय अभिमन्यू पोटात असताना जे सांगितलं अर्जुनानं की असं असं चक्रव्यूहात जायला पाहिजे, चक्रव्यूहातनं बाहेर पडताना सांग त्यावेळी सुभद्राला झोप लागली होती आणि तेवढंच त्याला आठवलं, आज गेला बाहेर येऊ शकला नाही. हे आपल्या इतिहासातली गोष्ट आहे. पण त्याच्यावेळी नवीन गोष्ट तुम्हाला सांगतो. एक न्यूरोसायंटिस्ट आहेत, एक डॉक्टर आहेत, ते वर्ल्ड फेमस आहेत. त्या त्यांचे आईवडील जे होते चांगल्या क्वालिटीचे, चांगले लेवलचे होते आणि ते एक अशा ठिकाणी ती आई काम करत होती, त्या ठिकाणी गायत्री mantra कंटिन्यू मागं चालू असायचा. ते देवाच्या आईवडील खूप काय करत नव्हते, पण त्या त्या ऑफिसमध्ये चालू गायत्री mantra. जेव्हा त्या मुलीचा जन्म झाला, तीन वर्ष ती मुलगी बोललीच नाही, ते पॅनिक झाले, सासूकडे त्यांना ठेवलं. त्यानंतर पहिला स्टार्टला त्यांनी गायत्री mantra म्हटलं आणि ते वर्ल्ड फेमस आता न्यूरो सायंटिस्ट म्हणून काम करते. म्हणजे आता नवीन उदाहरण आहे. म्हणजे आईचं काम आहे, कर्तव्य आहे की बाळाला कशा पद्धतीनं स्पून फिडिंग नुसतं खायला प्यायला तर प्रश्न आहे, आपण जे खातो, विचार करतो, जे काय mantra, Gayatri mantra is one of the best mantra. ते म्हटल्यामुळं सगळ्या लेवलला प्रगती तुमची होते. स्त्रियांनी गायत्री mantra म्हणायचं नाही असं बिलकुल नाही आहे. गायत्री देवीच आहे, ती स्वतः स्त्री असताना गायत्री mantra म्हणायचं नाही म्हणजे अंधश्रद्धा आहे. यावेळा वेगळा सब्जेक्ट मी घेईन, पण mantra म्हणणं, त्राटक करणं, श्रीयंत्रावर फोकस करून ओम श्रीम नमः म्हणणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जे कोणी प्रेग्नंट असतील त्या माता भगिनी माझ्याकडे येऊ शकतात आणि ह्यांनी काय काय गर्भसंस्कार घेतले पाहिजे तुम्हाला गॅरंटीने सांगेन आणि तुमचं शंभर टक्के बाळ चांगलं येईल आणि पुढं जीवन जर Future स्ट्रॉंग होईल. टाईम कमी असणं या गोष्टी बऱ्याच मला सांगता येत नाहीत.
आपल्या या मार्गदर्शनामुळे आजवर अनेक जणांना गोड बातमी मिळाली असेल, त्यापैकी काही जणांनी आपल्यापर्यंत त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पोहोचवलेल्या आहेत.
येस,
पाहूया.
मी सौ शीला शंकर बेंडोरे, राहणार ऐरोली.
मी गेले दहा वर्ष पंडित शिवकुमार सरांना भेटते. आता जस्ट एक वर्षापूर्वी मी सरांना भेटले मुलीच्या प्रेग्नन्सीविषयी. मुलीच्या लग्नाला सहा वर्ष झाले होते तरी तिला मूल होत नव्हते. सरांनी काही उपाय सांगितले, काय काय सरांनी प्रॉडक्ट घेतले, दान करायला सांगितलं. त्याप्रमाणे सरांनी सांगितल्याप्रमाणे मी सगळं भीमबाईंनी आणि मी मिळून दोघींनी पण केलं. सरांनी सांगितलं होतं की सहा महिन्याच्या आत तुम्हाला म्हणजे फरक पडेल. तर जानेवारीपासून मी विधी परत दान त्याचे प्रॉडक्ट घेतले. त्याच्यानंतर बरोबर सतरा जुलैला म्हणजे सहा महिन्याच्या आत मुलीच्या प्रेग्नन्सीची न्यूज आली. एवढा विश्वास सरांवर बसला की आता काय तोंडाने बोलावं हे सांगता येत नाही. पण तुम्ही जर आता मी परत सरांकडे पेढे घेऊन आले, बर्फी घेऊन आले, मुलीला मुलगी झाली, सहा महिन्याची मुलगी आहे, ते सरांना बर्फी घेऊन आले आणि परत नंतर ग्रीन कार्डविषयी सरांना विचारले. ती यू एसला असते सध्या मुलगी आणि जावई. तर ते बोलले एक वर्षाच्या आत तुमचं काम होऊन जाईल ग्रीन कार्डचं. त्याच्यावर काही उपाय दिले, काही विधी करायला सांगितले, ते मी करणार. आणि परत मला जर असा गुण आला तर तुम्ही पण सर्वांनी सगळ्यांनी सहकार्य करा. सरांचे अगदी फार शंभर टक्के शंभर टक्के नाही एकशे एक टक्का सरांचा गुण येतोच, फक्त सरांनी सांगितल्याप्रमाणे करत जा.
माझं नाव अनिशा गणेश बालेगा. आम्ही सरांकडे क बेबी होत नव्हतं म्हणून कन्सल्ट करायला आलो होतो. ॲक्च्युली आम्ही माझ्या लग्नाला सहा वर्ष झालीत. आम्ही ट्राय केलं बट काही कन्सीव्ह होत नव्हतं. सो माझे आई बाबा ऑलरेडी सरांचे क्लायंट होते. त्यांनी मला सजेस्ट केलं की सरांकडे जाऊन एकदा पत्रिका दाखवून घ्या म्हणून. म्हणून मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं आलो होतो सरांकडे दाखवायला. पत्रिका दाखवली आम्ही. तेव्हा सरांनी आम्हाला काही विधी वगैरे करायला सांगितले होते, जे आम्ही सरांकडनंच इथे खाली त्यांच्या ऑफिसमध्ये करून घेतलं होतं. जे मी जुलैमध्ये सुरुवात केली होती आणि ऑलमोस्ट फोर मंथ्समध्ये मला प्रचिती आली, म्हणजे मला कन्सीव्ह झालं ऑक्टोबरमध्ये आणि आत्ता दोन हजार तेवीस जुलै जूनला मला छोटी बेबी गर्ल झाली, जी खूप छान क्यूट आहे, ज्यासाठी आम्ही सरांना खूप खूप thank you म्हणतो. मला असं सांगायचं आहे की आणखीन कुणाला जर असं कन्सीव्ह करायला किंवा बेबीसाठी तुम्ही ट्राय करत असाल आणि या पद्धतीने तुम्हाला हे करायचं, तर तुम्ही सरांना कन्सल्ट करा, तुम्हाला नक्की रिझल्ट्स मिळतील. मनापासून प्रयत्न केलं की देव सापडतो म्हणतात, त्यातलीच ही गोष्ट आहे. सो ऑल the best सगळ्यांना जे कोणी कन्सीव्ह करायचा प्रयत्न करत असेल.
वा पंडितजी, आता आलेलो आहोत आपण या कार्यक्रमाच्या समारोपाकडे.
बरोबर.
आपल्याला एक महत्वाची घोषणा करायची होती.
येस, या आध्यात्मिक क्षेत्रात जुडल्यापासून अनेक आध्यात्मिक गोष्टी मी करत असतो. ज्या अधिक आध्यात्मिक कार्यक्रम जे असतात त्या कार्यक्रमा सपोर्ट पण असतो, इन्व्हॉल्वमेंट पण असते. हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष नात्यांनी अनेक वेळा अशा प्रोग्राममध्ये सपोर्ट असतोच. तर यासाठी एक मला एक अनाऊन्समेंट करायची आहे की येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला दिवाळी निमित्त पुण्यामध्ये पहिल्यांदाच ग्राव्हिटी ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी सर आहेत, यांच्यातर्फे रामलीला ही फेमस रामलीला आहे भारतामधली, ती पहिल्यांदाच पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तर गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट जवळ संध्याकाळी सहा वाजता अठ्ठावीस तारखेला हा अतिशय उत्तम असा प्रोग्राम होणार आहे, आध्यात्मिक प्रोग्राम आहे. तर सर्वांनी न आवर्जून यावं आणि ज्यांना ज्यांना यायचं असेल ते पासेस आहेत, हे माझ्या ऑफिसमध्ये आहेत, तिथून ते तुम्ही कलेक्ट करू शकता. आणि हा फ्री प्रोग्राम आहे, आध्यात्मिक जो प्रोग्राम आहे त्यासंबंधी उपस्थित तुम्ही नक्की लावा.
अगदीच अगदीच. Pandit जी, अगदी थोडक्यात सांगा, जेव्हा लग्नाला खूप वर्ष झालेले असतात आणि काही मूलबाळ होत नसेल तर त्यावर उपाय करू शकतो का? थोडक्यात सांगा.
येस, बघा तुम्ही आताच बघितलं, आता एक व्हिडिओ चाळीस पन्नास व्हिडिओ माझ्या ऑलरेडी माझ्याकडे आहेतच आहेत. फक्त पहिल्यांदा डिसाईड करतो की मी I V एफला जायला पाहिजे की I V आयला जायला पाहिजे. अनेक वेळेला एकदा दोनदाच I V I करून डायरेक्ट I V एफला हे करता, मी चार पाच वेळा तर करायला सांगतो. मेन म्हणजे I V आयमध्ये प्रश्न सुटून जातो, I V F करायचा प्रश्न येत नाही आहे. तर ते पत्रिका बघितल्यानंतर काय सिव्हिरिटी आहे त्या पत्रिकेची, त्यानुसार त्यांना मी उपाय देऊन पहिल्यांदा नॉर्मल प्रोसेस प्रेग्नन्सी नाही तर I U I जातो. मोस्ट प्रॉब्ली I V आयमध्येच काम होऊन जातं. माझ्याकडे अजून एक डॉक्टर्स क्लायंट आहेत माझे की त्यांना चार वेळा I V F केलं होतं. डॉक्टर आहे, बी एच एम डॉक्टर आहेत, तर वय अप्रॉक्सिमेट थर्टी एट वय असेल त्यांचं. चार वेळा I V F केलं होतं आणि एक लास्ट पॉईंट लास्ट एकदाच वेळ राहिली होती, चारही फेल झाले होते. तर बाकीचे उपाय वगैरे सगळं केल्यानंतर सक्सेसफुल झालं आणि त्यांना at the age of thirty eight thirty नाईनला blood प्रेशरचा त्रास असताना पण दोन सुंदर मुली जन्माला आल्या.
अच्छा
ते I V F success झालं. पण ते I V F चार वेळा केल्यानंतर पाचव्या वेळा सक्सेस करण्यासाठी मला काय करायला लागलं ते मी करून त्याबद्दल सक्सेसफुल झाला. त्या माझ्यामध्ये अडीच वर्ष झाले त्या मुली आहेत, अति सुंदर मुली आहेत, पत्रिका पडण्याची खूप छान आहे. म्हणजे आपण या गोष्टी अशा सक्सेसफुल करू शकतो.
अच्छा. Pandit जी, आज आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी नेहमीच पाहत रहा झी चोवीस तास.